राधा, तू जास्त विचार नको करू बाई. डॉक्टरने तुला आराम करायला सांगितलं ना, तू तेवढंच कर. शीतल आहे ना काम करायला. हा आई, सगळं काम करू राहिले ना मी. दिवसभर तुमच्या हमाल्या बी करते आणि वरून तुमचं सगळं ऐकून घेते. तू सून आहे ना, सुनाच्या पद्धतीने राहायला शिक. राधा आई होणार आहे, तिला आराम नाही द्यायचा मग कोणाला द्यायचा? ते तुझं कर्तव्य आहे, समजलं का? कर्तव्य माझे सगळेच कर्तव्य आहे. माझ्या स्वामीच्या टायमाला नाही मला कोणी असं झोपून ठेवलं. आता तोंड चालवायचं बंद कर. आणि अशी तू काय काम लई नाही करू राहिली, फक्त घरचं धुणं आणि भांडे. अजून रानात डोकून तरी पाहिलं का तू? आणि एवढी चारा चारा बोलायला लागली मला. हा हा मी काही बोलले का लगेच चारा चारा बोलायला लागली. यांचंच खरं करीत आहे.
काय झालं? एवढ्या चिंता कोण दिसू राहिली राधा?
राधा, येते की मी जरा सोन्याला बाहेरून चक्कर मारून येते.
हां,
बस तू इथं काही टेन्शन घेऊ नको, मी बोललेलं मनावर घेऊ नको. नाही ऐकलं नाही का काय झालं आणि काय नाही? शीतल तसं खरंच बोलू राहिली, सगळं काम तिच्यावरच पडलेलं आहे ना. पण मी काय करू? अहो मी तिला काहीच मदत करू शकत नाही. ह्याच गोष्टीचं मला आहे ना लई वाईट वाटत.
हे बघ राधा, तू शीतलच्या गोंधळात अजिबात पडू नको. डॉक्टरने तुला टेन्शन घ्यायचं सांगितलं नाही ना? आणि तिला सांभाळायची जबाबदारी आईची आणि रावीची. तू अजिबात टेन्शन घेऊ नको.
आता बसते घडीवर शीतल पशी, काय चाललं काय नाही शांताबाईचं बघते ना, त्यांच्या घरात काय चालू आहे नेमकं. शीतल मला ना सगळं खरं खरं सांगत राहते, शांताबाई नाही सांगत घरातलं काही. आता मी शीतल पशी जाऊन उभा राहते आणि बरोबर ती मला सांगत. थोडं देते ना त्यांच्या घरात पेटून. हां मग कसं भडकं होतं कळन ना शांताबाईला बी. अरे शीतल, कधी बी यावं तर तू कामच कर करत राहते बाई. जसं या घराचा ठेवा तूच घेऊन ठेवला काय? हा बाई कमला अक्का, काय करता मग? काही पोटाशी आहे मग सगळ्यांना त्यांची चिंता ना, आपलं कोण विचार करीत? मला माझ्या लेकराला सुद्धा घ्यायला वेळ नाही बाई. शीतल, तुला ना स्वतःला स्वतःसाठी लढावंच लागणार आहे. आणि असं तू दुसऱ्यांसाठी राबत बसशील ना तर येडे तुला सगळे ना राबूनच घेतील आणि तू होशील कामवाली बाई. खरं बोल राहिला कमला अक्का, पण माझाच नवरा धडाचा नाही ना. तू तुझ्याच मनाला विचार वर राधा, कायम या घरात राणी बनून राधा राहते आणि तू कायम नोकरानी, कायम तुझ्या नशिबी काम आहे. मग मी काय करू कमला अक्का, मला समजत नाहीये मी कशी राहून काय करू. यांनी मला सगळ्यांनी येड्यात काढलं नुसतं. बाई राधा, तुला ना स्वतःसाठी लढावंच लागणार आहे. तशी भांडणाला बेशील ना तशीच कामवाली बाई बनून राहशील, तुला मी सांगते. आणि तू माझ्या ना लेकीसारखी म्हणून मी तुला सांगू राहिले. हा कमला अक्का, आता ना मी असंच करेन. आता मी प्रत्येक शब्दाला शब्द देणार म्हणजे देणारच. येऊ का बाई राधा? ही शांताबाई म्हणून माझ्या सुनाला काय शिकित होती काय नाही, परत माझ्या भोवताली वादाचं कौर बाई. हा येते मी, पण मी काय सांगितलं ते लक्षात ठेव. हा या कमला अक्का या. हा परत तुमच्या भोवती बी बाई चालू. शीतल, ए शीतल, मला बोलायचं आहे का तुझ्या संग? तू अशी फुगून बसली तर कसं जमन ग? शीतल, मला माहिती आहे सगळं तुला एकटीलाच करावं लागू राहिलं. तुझ्यासाठी लय अवघड आहे एवढं मोठं घर सांभाळ म्हणजे काही साधी जबाबदार नाही. पण मी काय करू ग? हा एवढी खुशखबरी मला लई दिवसानंतर भेटली ग, मी काहीच करू शकत नाही.
ताई, तुम्ही ना तो ज्यूस पिऊन घ्या, उगा ना माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नका. आणि ताई, तुम्ही बस दिखावाच करीता, हे मला सगळं माहिती आहे. सगळ्यांना तुमचीच काळजी आहे. मी तर बस इथं नोकरणीच आहे. उगा ना शेळ्याकडीला ना उकळी तुम्ही आणू नका.
का गं शीतल, तू कधी कोणा संग नीट बोलू शकत नाही का? हा, आता वहिनी चांगलं बोलू राहिल्या. हा, आणि तू काय बोलू राहील तुला कळतं का?
जा खोलीत जा, स्वामी एकटा झोपलेला आहे, इथं नका पंचायती करू तुम्ही, निघा. शीतल, तुला कळत नाही का ग? हा, तू फक्त तुझ्या पुरताच काऊन विचार करीत ग? हा, तू कधी कोणाचा दुसऱ्याचा विचार तरी केलेला आहे का? परिवाराला आहे ना एकत्र ठेवायला आहे ना किती त्रास सहन करावा लागतो ना ते मला विचार. हा, मी ना पंचवीस वर्ष एकत्र राहिलेले आहे. मला विचार काय त्रास होतो एकत्र राहण्यासाठी. हा, आता मी गप्प बसणार नाही. मला माझ्या हक्कासाठी लढावं लागलं ना तरी मी लढन, पण मी गप्प बसणारच नाही. माझ्या टायमाला कोणी नाही एवढी चिंता केली, काळजी केली. हम्म? मी काय सावत्र होते काय? हा, मी सावत्रच होणे का तुमची? जे ते ज्याचं त्याचं खरं करणार आहे ना, तर मी बी माझं खरंच करणार आहे. हा, मी आता कोणाचंच ऐकणार नाहीये. हिच्या ना डोक्याला डोकं सुद्धा देणं म्हणजे ना महामूर्खपणा आहे, महामूर्खपणा. हिच्या डोक्याला जे डोकं देईन ना ते बावटच होणार आहे.